दुसरा महत्वाचा भाग असा की स्थान आणि प्रसाद किंवा विशेष याच्यामध्ये स्पर्शभक्ती सांगितलेली आहे. वासनिक भिक्षुकाच्या वंदनामध्ये स्पर्शभक्ती नाही, हे लक्षात ठेवा. अलीकडे काय झालेलं आहे की पायावर डोकं ठेवण्याची एक पद्धत निघालेली आहे, किंवा जे अधिकरण ज्ञानी बसलेले असतील तर मांडीवरती डोकं ठेवतात. ही चुकीची पद्धत आहे. वासनिक भिक्षुकाच्या वंदनामध्ये स्पर्शभक्ती मुळीच नाही, ती फक्त स्थानाप्रसादाच्या बाबतीत लक्षात ठेवा. स्मृतीस्थळातला प्रसंग आहे. स्मृतीस्थळातले जे साधक आहेत हे स्मृतीस्थळामधले साधक श्री नागदेव आचार्यांच्या चरणावरती नमस्कार डोकं ठेवून नमस्कार करण्याचा प्रयत्न करत असत. त्यावेळेला नागदेव आचार्यांनी त्यांना फटकारलेला आहे काय की अशा प्रकारे पायावरती डोकं ठेवून कुणी नमस्कार करायचा नाही, असं आचार्यांनी भिक्षुकांना फटकारलेला आहे. आणि आचार्यांना ते आवडतही नव्हतं. आता आचार्यांचं शरीर प्रसाद होत होतं, तो एक भाग वेगळा आहे, परंतु वासनिक भिक्षुकाच्या पायावरती डोकं ठेवून कधी नमस्कार करू नये, तर फक्त नम्र भावे वाकून त्यांना नमस्कार करावा, हे लक्षात ठेवा. किंवा ते कोणी बसलेले असतात, काही जण मांडीवरती डोकं ठेवतात, मांडीवरती सुद्धा डोकं ठेवून नमस्कार करायचा नाही, कारण वासनिक भिक्षुकाची वंदन पद्धती ही स्पर्शभक्ती नाही, तर ती फक्त दुरून हात जोडून करण्याची भक्ती आहे. आणि म्हणून स्थानप्रसाद आणि वासनिक भिक्षू यांच्या वंदन प्रक्रियेमध्ये अशा प्रकारचा मूलभूत भेद आहे. आणि हा मूलभूत भेद जर लक्षात ठेवला तर आपल्याला विधियुक्त वंदन जे आहे ते विधियुक्त वंदन घडत राहील. त्याचप्रमाणे जशा ज्याप्रमाणे स्थाना स्थान नमस्कार करताना, प्रसाद नमस्कार करताना जशा आपण लीळा आठवतो, त्याप्रमाणे वासनिक भिक्षुकाला भेटायला जाताना किंवा त्यांना नमस्कार करताना त्यांचा त्याग, त्यांची तपश्चर्या ही मनामध्ये आठवायची असते. एखादा वासनिक जर असेल त्याला विचारावं, का हो तुम्हाला परमेश्वर मार्गाचा योग कसा आला, तुम्हाला परमेश्वराचा बोध कोणापासून झाला? आम्ही एकदा आश्रमामध्ये व्याख्यानामध्ये विषय ठेवला होता, बोध कोणापासून झाला. बोध म्हणजे काय? मी जीव आहे आणि श्री चक्रप्रभू परमेश्वर अवतार आहेत. ही प्रचिती तुम्हाला कोणापासून आली, कशी आली, काय प्रसंग झाला, त्याचं निरूपण करा आम्हाला. म्हणजे बोध कोणापासून झाला हे सांगा आम्हाला. म्हणजे त्यांना ते परमेश्वर मार्गामध्ये कसे आले, हे त्यांचे त्याग जो आहे, त्यांचा योग जो आहे तो आपण आठवायचा असतो. किंवा एखादा भिक्षुक असेल त्याला विचारावं किंवा त्याच्याशी माहिती घ्यावी अगोदर की एवढे मोठे घरचे श्रीमंत होते, त्यांनी परमेश्वरासाठी सगळा त्याग केलेला आहे. त्यांचा त्याग पोटी भरावा म्हणजे अंतःकरणामध्ये आठवावा आणि ती आठवण करत त्यांच्या भेटीला जावं. किंबहुना त्यांना आपण जेव्हा दोन्ही हात जोडून दंडवत करतो त्याला त्यांना घडलेला जो त्याग आहे किंवा त्यांची जी तपश्चर्या आहे, त्यांची जी साधना आहे ती कशा पद्धतीची आहे आपल्याला माहीत असेल तर त्यांना विचारावी आणि ती मनामध्ये काय करावी, आठवावी. जशा निळा आठवतो तसं ते मनामध्ये आठवावं. त्याच्यामध्ये सुद्धा काय आहे, लाभ आहे. आणि म्हणून बोध कसा झाला हे सुद्धा वासनिकाला विचारावं, नामधारकाला पण विचारावं. कारण नामधारक जो आहे त्याला सुद्धा परमेश्वर कोण आहे कळालं तेव्हा तर तो उपदेश घ्यायला तयार झाला. त्याला जर कळालं नसतं की परमेश्वर कोण आहे, देवता कशा वेगळ्या आहेत, प्रपंच वेगळा आहे, जीव वेगळा आहे, या गोष्टी जर त्याला समजल्या नसत्या तर त्याने उपदेश घ्यायला तो तयार झाला नसता. म्हणून तुम्हाला देव कसा कळाला, जसा उपाध्य भासांना कळाला, कसा कळाला? पैठणला स्वामींचं वास्तव्य आहे आणि पैठणला स्वामींचं वास्तव्य असताना <clears throat> भोगनारायणी पूर्वार्ध काळामध्ये स्वामींचं वास्तव्य आहे आणि कास्ता हरदेव पंडित हे गीतेवरती व्याख्यान करायचे पैठणमध्ये. आणि त्यांना जर काही प्रश्न निर्माण झाले तर ते आमच्या स्वामींना विचारत असत. एकदा असेच कास्ता हरदेव पंडित स्वामींकडे आलेले आहेत आणि गीतेतले संदेह विचारत आहेत आणि त्याच दरम्यान उपाध्यबास स्वामींच्या भेटीला त्या ठिकाणी आलेले आहेत. ते बळेग्रामहून आलेले आहेत आणि स्वामींची त्यांची चर्चा चाललेली आहे. तर स्वामींनी त्यांना प्रश्न विचारला की तुम्हाला हे जे गोपाळ मंत्र हे जे माहिती झालेली आहे ती कुठे, गोपाळ मंत्रातून हा जो परिचय झाला की गोपाळ मंत्राचे भेद किती आहेत, पण भेद आहेत किती? तेव्हा त्यांनी सांगितलं दहा पाच भेद आहेत. जे हरदेव पंडितांनी सांगितलं दहा पाच भेद आहेत गोपाळ मंत्राचे. तेव्हा स्वामी त्यांना सांगतात, अहो गोपाळ मंत्राचे फक्त दहा पाच भेद नाही आहेत, गोपाळ मंत्री सहस्र संख्या भेद, गोपाळ मंत्राचे एक हजार भेद आहेत. मात्र त्यातला एक भेद जो आहे तो श्रीकृष्ण चक्रवर्ती जाणती का रुक्मिणी देवी जाणे. ते श्रीकृष्ण चक्रवर्तींना ते माहीत आहे किंवा रुक्मिणीला माहीत आहे, या व्यतिरिक्त कोणालाही माहीत नाही. हा चर्चा संवाद उपाध्यबास दरवाजाच्या आड बसून ऐकत आहे. आणि तो ऐकत असताना उपाध्यवासांना बोध झाला, प्रतीती आली की ज्या अर्थी एक भेद जो आहे हजार मंत्रातला तो श्रीकृष्ण चक्रवर्ती जाणती का रुक्मिणी देवी जाणे, मग यांना कसं काय माहिती, स्वामींना कसं काय माहीत झाला? यावरून श्रीकृष्ण चक्रवर्ती तेच आमचे गोसावी अशा प्रकारची प्रतीती उपाध्य भासांना आली. अशा प्रकारे बोध होत असतो. ज्या वेळेला एखादे अधिकरण निरूपण करत असतात, अन्य पण निरूपण करत असतात, हे निरूपण चालू असताना श्रोता काय करत असतो, लक्षपूर्वक श्रवण करत असतो. आणि श्रवण करत असताना त्यांच्या निरूपणातला एक एक मुद्दा जो आहे तो त्या श्रोत्याच्या अंतःकरणाला उमटतो, पटतो. आणि मग तो काय म्हणतो, हो बरोबर आहे, बरोबर आहे, हे जे सांगतात ते योग्य आहे. असा त्याच्या मनाची भूमिका झाली की लगेच परमेश्वर काय करतात, बोधशक्तीचं संक्रमण करतात आणि बोध होऊन जातो. मग आपल्याला कोणाच्या मुखाने बोध झाला हे सांगता आलं पाहिजे. किंवा माहीत असेल तर त्या नामधारकाच्या वासनिकाच्या भेटीला जाताना त्याची भक्ती कशी आहे, त्याचा त्याग कसा आहे याच्या गोष्टी कराव्या. आणि भिक्षुकाच्या भेटीला जाताना त्यांचा त्याग, त्यांचं तप हे आठवत जावं. अशा प्रकारे हे एकूण स्थान प्रसाद वासनिक भिक्षू या चतुर्विध साधनाची भिन्न भिन्न प्रकारची अशी ही वंदन पद्धती आहे. आणि अशा प्रकारची वंदन पद्धती तुम्हाला इतर कुठल्याही उपासना मार्गामध्ये तुम्हाला प्राप्त होणार नाही. आणि म्हणून हा परमेश्वराचा जो मार्ग आहे हा ज्ञान मार्ग आहे, प्रतीती मार्ग आहे, अनुभवजन्य आहे. फक्त त्या पद्धती.